स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, ग्राउंडसाठी कोणते कोणते विद्यार्थी पात्र होणार आहेत, ठीक आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता कोणते कोणते विद्यार्थी पात्र होणार. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, पूर्ण बघा, ठीक आहे. तर मित्रांनो, मागच्या भरतीमध्ये बघा 2021च्या भरतीमध्ये 18,500 तुमच्या वॅकन्सीज होत्या, ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांनी 5-5 10-10 असे फॉर्म भरलेले होते, ठीक आहे. त्यामुळे तेव्हा आधार कार्ड नव्हतं. या भरतीमध्ये तुमचं आधार कार्ड कंपल्सरी आहे. त्यामुळे जास्त एका जो घटक आहे त्याच्यासाठी एकच अर्ज तुम्हाला करता येणार आहे, जास्त तुम्हाला भरता येणार नाही फॉर्म. त्यामुळे बघा मित्रांनो, ग्राउंडचे जे मेरिट आहे ते कमी लागण्याची शक्यता आहे भरपूर. बघा, CP मुंबईला कमसे कम मागच्या भरतीमध्ये 20 ते 25 लाख एवढे अर्ज आले होते. तर मित्रांनो, आताच्या परिस्थितीला तुम्हाला CP मुंबईला फक्त 1 लाख ते 1.5 लाख एवढे अर्ज आलेले आहेत. बघा, म्हणजे मित्रांनो जसे वॅकन्सीज असतात तेवढे ते याच्यानुसार असते, ठीक आहे, ग्राउंडचं मेरिट. त्यामुळे यावेळेस ग्राउंडचे मेरिट बघा कोण कोण ग्राउंडसाठी पात्र होणार आहेत. बघा 38 मित्रांनो, एक मिनटं तुम्ही बघू शकता इथं कोणते कोणते विद्यार्थी पात्र होणार आहेत, आपण बघूया. बघा, 38वाले, 40वाले, 42वाले, अदर कास्ट वाईज असतील तर मित्रांनो बघा सर्व हे जे विद्यार्थी आहेत ग्राउंडसाठी पात्र होणार आहेत, म्हणजे लेखीसाठी तुम्ही पात्र होणार आहेत. कारण पण मित्रांनो बघा, एका जिल्ह्यासाठी एकच अर्ज आहे आणि वॅकन्सीज पण यावर्षी कमी आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही ग्राउंडची पण प्रॅक्टिस चांगली चालू द्या आणि पेपरची पण चांगली चालू द्या प्रॅक्टिस. असं नाही की फक्त ग्राउंडच आहे आणि पेपर, दोघी तुम्हाला परफेक्ट करावं लागतील, तेव्हाच तुम्ही महाराष्ट्र पोलीस म्हणून निवड तुमची होण्यात येईल. ग्राउंडमध्ये तुम्हाला कमसे कम 42, 45 असे भेटले पाहिजे आणि पेपरमध्ये सांगतो मित्रांनो तुम्हाला 85 प्लस 90 असले तर एकदम ग्रेट आहे, ठीक आहे. 90 असले तर ग्रेटच आहे, पण 85 प्लस असले तर तुमची निवड कदाचित होऊ शकते मित्रांनो, ठीक आहे. बघा, असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.